एका गावात राम आणि श्याम नावाचे दोन मित्र राहत असतात. त्यांची मैत्री चांगली घनिष्ठ असते. एकदा ते जंगलात फिरण्यासाठी जातात. जंगलात गेल्यावर आपल्यासमोर काही संकट आले तर एकमेकांची साथ देऊ असं सांगून ते पुढच्या प्रवासाला निघतात. जंगलाच्या मध्यभागी आल्यानंतर त्यांच्यासमोर त्यांना अस्वल दिसते. अस्वलाला येताना पाहून राम स्वतःचा बचाव करण्यासाठी झाडावर चढून बसतो. श्यामला काही केल्या झाडावर चढताच येत नाही. त्यामुळे घाबरून तो जमिनीवर मेल्यासारखा पडून राहतो. अस्वल श्यामजवळ येतं, त्याला हुंगू लागतं, त्याचा वास घेऊ लागतं. तो बराच वेळ श्यामजवळ असतो. झाडावर बसलेल्या रामला वाटतं की अस्वल श्यामच्या कानात काहीतरी सांगत आहे. अस्वल काही हाती न लागल्याचा विचार करून तेथून निघून जातो. अस्वलाला जाताना पाहून राम झाडाखाली उतरतो. श्याम जवळ येतो, त्याला विचारतो, श्याम, तुला अस्वलाने कानात काय बरे सांगितले? त्यावर श्याम सांगतो की अस्वल म्हणाला की जो अडचणीत कामाला येत नाही अशा मित्रावर कधीही विश्वास ठेवू नकोस. रामला आपली चूक कळाली. त्याने श्यामची माफी मागितली. तात्पर्य इतकंच की संकटकाळी जो मदत करतो तोच तुमचा खरा मित्र आहे. तुमच्यावर संकट आलं आणि तो पळून गेला तो तुमचा मित्र नाही, तो फक्त खुशामती असतो. म्हणून आपले जे योग्य आणि चांगले मित्र आहेत त्यांना ओळखा आणि त्यांना आपल्या जवळ ठेवा. बाकी सर्व फक्त अफवा असते. मित्र फक्त खराच असतो. धन्यवाद.